मित्रांनो, शाहरुख खानचा डंकी आणि प्रभासचा सलार हे दोन्ही चित्रपट सध्या थिएटरमध्ये चालू आहेत. परंतु या दोन्ही चित्रपटांपैकी चांगला चित्रपट कोणता आहे, तुम्ही नेमका कोणता चित्रपट पाहावा हे जाणून घेऊया या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया शाहरुख खानच्या डंकी चित्रपटाबद्दल. मित्रांनो, शाहरुख खानचा डंकी हा एक फॅमिली चित्रपट आहे, त्यामुळे साहजिकच तुम्ही हा चित्रपट तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता.
अरे कहना क्या चाहते हो?
या चित्रपटात अभिनेता शाहरुख खान आणि अभिनेत्री तापसी पन्नू यांच्या मुख्य भूमिका आहेत. तसेच हा चित्रपट 5 मित्रांच्या मैत्रीवर आधारित आहे, त्यामुळेच तुम्ही हा चित्रपट तुमच्या मित्रांसोबत देखील बघू शकता.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, हा एक लाईट कॉमेडी, इमोशनल आणि रोमॅन्टिक चित्रपट आहे. तसंच या चित्रपटात एकसुद्धा अश्लील सीन नाही. मित्रांनो, 100 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या डंकी या चित्रपटाने 10 दिवसात वर्ल्ड वाईड 350 कोटी रुपयांची कमाई केली असून हा चित्रपट हिट ठरला आहे. तसंच मित्रांनो, शाहरुख खानने या चित्रपटासोबत हिट चित्रपटांची हॅट्रिक मारली आहे, कारण याआधी आलेले शाहरुख खानचे पठाण आणि जवान हे दोन्ही चित्रपट ब्लॉकबस्टर ठरले होते. एवढंच नाही तर या दोन्ही चित्रपटांनी प्रत्येकी 1000 कोटी रुपयांची कमाई केली होती. जर का मित्रांनो तुम्हाला कॉमेडी, इमोशनल आणि रोमॅन्टिक चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा. आता वळूया प्रभासच्या सलार चित्रपटाकडे. मित्रांनो, मी सलार चित्रपटावर एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, प्रभासचा सलार हा एक ॲक्शन चित्रपट आहे. जर का तुम्हाला ॲक्शन चित्रपट पाहायला आवडत असतील तर आणि तरच तुम्ही हा चित्रपट पाहावा अशी मी तुम्हाला चेतावणी देत आहे, कारण या चित्रपटात प्रत्येक दुसऱ्या मिनिटाला प्रभासच्या हातातील शस्त्र एका माणसाला कापून त्याचे दोन माणसं करतं.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, 400 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या सलार या चित्रपटाने 10 दिवसात 500 कोटी रुपयांची कमाई केली आहे. या चित्रपटाला हिट होण्यासाठी आणखी 100 कोटी रुपयांची कमाई करावी लागेल. मित्रांनो, सलार चित्रपटात प्रभास आणि पृथ्वीराज सुकुमारन यांच्या मुख्य भूमिका आहेत. तसेच या चित्रपटात श्रुती हासन आणि जगपती बाबू यांच्या देखील मुख्य भूमिका आहेत. मित्रांनो, जर का तुम्हाला KGF चित्रपट आवडला असेल तर तुम्हाला सलार चित्रपट नक्की आवडेल,
अरे कहना क्या चाहते हो?
कारण हा चित्रपट KGFचे डायरेक्टर प्रशांत नील यांनीच डायरेक्ट केला आहे. मित्रांनो, या चित्रपटाची एडिटिंग उज्ज्वल कुलकर्णी नावाच्या मुलाने केली असून त्याचं वय फक्त 20 वर्ष आहे. उज्ज्वलनेच याआधी आलेला KGF chapter 2 हा चित्रपट देखील एडिट केला होता.
तर मित्रांनो, डंकी आणि सालार हे दोन्ही चित्रपट चांगले आहेत. हे तुमच्यावर आहे की तुम्ही कोणता चित्रपट पाहावा. जर का तुम्हाला कॉमेडी, इमोशनल आणि रोमॅन्टिक चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही डंकी चित्रपट पहा आणि जर का तुम्हाला ॲक्शन चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही सलार चित्रपट पहा. तर मित्रांनो, आपण कुठला चित्रपट पाहणार आहात किंवा कुठला चित्रपट पाहिला आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.